आपल्यासोबत उमेश पाटील आहेत, एनसीपीचे प्रवक्ते इथे. उमेश पाटील, सगळ्यात मोठा खरं तर हल्ला उरी आणि पठाणकोट नंतर अशा प्रकारचा हल्ला होऊ देणार नाही असा दावा सरकारनं केला होता, मात्र आताचा सगळ्यात मोठा हल्ला.
सर्वप्रथम हा जो अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाची जी घटना घडली त्याच्याबद्दल संवेदना व्यक्त करत असताना शहीद झालेल्या जवानांच्या बद्दल मी आणि माझ्या पक्षाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. देखील आता आपण गोखले सरांचं ऐकलं, अनेक संरक्षण तज्ज्ञांचं ऐकलं. हा जो हल्ला झाला तो मागच्या पाच वर्षातला सगळ्यात मोठा असा हल्ला झाला. इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये गुप्तचर यंत्रणांचा अपयश याच्याबद्दल आपण चर्चा केली. तो जो रस्ता होता त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये अडीच हजार जवान त्यातून जाणार तिथून जाणार आहेत म्हटल्यानंतर त्या रस्त्याचं स्क्रीनिंग हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो आणि संरक्षण दलाच्या एकंदरीत काश्मीरमधल्या सगळ्या एकंदरीत पार्श्वभूमी आपण पाहता आणि दहशतवादी हल्ल्याचा धोका पाहता आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपले जवान त्या ठिकाणून जात आहेत हे पाहता त्या रस्त्याचं प्रॉपर स्क्रीनिंग होणं गरजेचं होतं. इंटेलिजन्सचं यंत्रणा अतिशय सक्षमपणे कार्यान्वित असणं गरजेचं होतं, परंतु हे सगळं झालेलं दिसत नाही. घटना दुर्दैवी आहे, परंतु आता काश्मीरमध्ये आपण पाहिलं की तिथं सरकार शासन त्या ठिकाणी जे आहे ते राष्ट्रपती शासन त्या ठिकाणी आहे, त्यामुळे केंद्र सरकारची पूर्णतः जबाबदारी याच्यामध्ये येते. हल्ला होऊन गेल्यानंतर आता राजनाथ सिंह उद्याच्याला जातील हा सगळा फारस जो गरज आहे तो त्याच्यापेक्षा पूर्णपणे आपण या सगळ्या देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज करणार नाही अशा पद्धतीची भूमिका फक्त मीडियामध्ये घेऊन चालणार नाही, तर ते प्रत्यक्ष.
नक्कीच जी नक्कीच, तुम्ही आमचा एक जवान मारला तर आम्ही तुमचे दहा जवान मारू असं राजनाथ सिंग यांनी म्हटलं होतं. आता उद्या काश्मीरमध्ये गेल्यानंतर राजनाथ सिंग काय घोषणा करतात लक्ष असेल आपलं. त्याचबरोबर गुलाम नबी आझाद यांनी काय म्हटलं ते देखील आपण पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर.
जवानों ने जो वीरगति प्राप्त की और पैंतीस से अधिक हमारे जवान जो घायल हैं, इस कायरतापूर्ण उग्रवादी हमले की भारतीय राष्ट्रीय कांग्रेस की ओर से हम कठोर से कठोर और कड़े से कड़े शब्दों में निंदा करते हैं। वीरगति प्राप्त हुए अठारह हमारे सेना के जवानों को भारतीय राष्ट्रीय कांग्रेस की ओर से हम श्रद्धांजलि देते हैं और उनके परिवारों के प्रति।
L E T and all. So बहुत नुकसान नुकसान हुआ, बहुत डैमेज हुआ. सो इस साल शुरू से भी हमारा सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई very actively it was going on. So in between, lot of grenades and actions were going uh, happening, and we had tightened up our grid, and some of the grenade modules were also busted.
Sir, ये local
One minute, one minute. So the report of uh, possibility of I E D usage was also there, that was shared, but it is not a specific intelligence.
Okay.
When you say there is a general intelligence, hmm. to convert into specific, actionable, takes great effort and great amount of luck.
So that's what uh, we are now at the first stage is handling the crisis. Second stage is to avoid further damage and then go on intelligence-based operations. We will be at it steadily.
ये सुसाइड अटैक था आप कर रहे हैं, ये क्लेम किया जा रहा है कि सुसाइड अटैक था और जैश इसको क्लेम कर रहा है।
सर, ये होम ग्रोन है सर ये?
No, but those claims can be made several times. पहले भी हुआ था, कई लोग ने कहीं इंसिडेंट के ऊपर क्लेम किया है, लेकिन बाद में वो पता चला वो it's not correct. So I don't want to venture into speculation. We'll wait at that.
Sir, बस लास्ट होम ग्रोन था क्या ऐसा कोई Means कि वो बाहर से नहीं है, ये ये Kashmir.
What do you, what do you say by homegrown? That again is a matter of speculation. We have to confirm whether it is a foreign militant or a local militant. Thank you.
Okay okay, thank you.
Thank you.
थेट अपडेटसाठी जाऊयात ऋषीकडे. ऋषी, काय अपडेट आताच?
या क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे की एन एस एचे जे अजित डोवाल आहेत त्यांनी या संदर्भातली आता बैठक बोलावलेली आहेत आणि या सगळ्या बैठकीचे अपडेट्स हे पंतप्रधानांपर्यंत पोहोचत आहेत. राजकीय दृष्ट्या ही सगळ्यात मोठी घडामोड. घडामोड क्रमांक दोन की या सगळ्या संदर्भात गृहमंत्री राजनाथ सिंग हे उद्या श्रीनगरच्या दौऱ्यावर जाणार आहेत. घडामोड क्रमांक तीन की या सगळ्या परिस्थितीचा ज्या, ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या ठिकाणी जवळजवळ सेन्यानं जम्मू-काश्मीर पोलीस आणि सी आर पी एफनं सगळ्या या तुकड्या या अवंतीपुरात गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हायवेवर ट्रॅफिक बंद करण्यात आला असून अवंतीपुरा आणि आजूबाजूचा जो संपूर्ण परिसर आहे त्या ठिकाणी सगळ्यात मोठं सर्च ऑपरेशन सुरू आहे. आणि या सगळ्यासोबतच पुलवामा, शोपिया, कुलगाम आणि श्रीनगरचे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी हाय अलर्ट घोषित करण्यात आले आहेत. जखमीचे जवान आहेत त्या सगळ्यांवर उपचार सुरू आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं सुरू होते की चार वाजल्यानंतर ज्यावेळी घटना समजल्यानंतर संपूर्ण सगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडियावर या संदर्भ या सगळ्या संदर्भात अत्यंत संतापाची भावना उफाळून आलेली आहे. त्यामुळे आता सरकारला तातडीनं पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली. दोन हजार सैन्य अधिकारी, दोन हजार जवान, एका अडीच हजार पेक्षा जास्त जवान एका वाटेनं जातात आणि एक दोनशे किलो स्फोटकानं भरलेली गाडी थेट हल्ला चढवतो. यामुळेच देशभरात संताप निर्माण झालाय. निखिला,
नक्कीच ऋषी, आणि आता पंतप्रधानांना डोवाल यांच्याकडून माहिती देखील देण्यात येते आणि असा बदला घेऊ की आठवण ठेवतील अशी प्रतिक्रिया अरुण जेटली यांनी देखील दिलेली आहे. काय माहिती या संदर्भात ऋषी?
या सगळ्या संदर्भात आताच काही वेळापूर्वी जेटली यांनी आपण बदला घेणारच आहोत असा यावेळी विश्वास दिलाय, कारण देशात या हल्ल्यानंतर एक असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे राजकीय स्तरावरून अरुण जेटली यांचे विधान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. सैन्याला, देशाला धीर देण्यासाठी आपण या सगळ्या प्रकरणाचा बदला घेऊ असं विधान जेटली यांनी केलंय.
जी रुची, मी येते. उमेश पाटील आपल्यासोबत आहेत. उमेश पाटील, डोवाल आता बैठक घेत आहेत, श्रीनगरला राजनाथ सिंग पोहोचतायत देखील, मात्र इंटेलिजन्सचा फेल्युअर असा अनेक तज्ज्ञ या सगळ्यामध्ये सांगतायत.
निश्चितपणे इंटेलिजन्सचं कामच ते आहे. आपल्याकडे रॉसारखी एजन्सी आहे आणि हे सगळ्या गुप्तचर यंत्रणांची जबाबदारीच ही असते किंवा यांची यंत्रणांचं पूर्ण नेटवर्कच असं असतं की त्यांनी अशा पद्धतीचे हल्ले होऊ नयेत आणि त्याच्याकरताच्या सगळ्या त्यांच्या यंत्रणांचा वापर करून माहिती गोळा करायची असते, त्याचं विश्लेषण करायचं असतं आणि त्या विश्लेषणामधून अशा पद्धतीचे हल्ले कसे टाळता येतील याच्या बाबतीतचा रिपोर्ट सरकारला द्यायचा असतो. आणि याच्यामध्ये कुठंतरी त्या एजन्सीचं अपयश आहे हे निश्चितपणे दिसतंय. आणि अशा घटनांच्या वेळेला सगळ्यांनीच आपण त्या सैन्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, सैन्य दलाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. निश्चितपणे संताप सगळ्यांचा जो आहे तो आपण समजू शकतो, परंतु अशा परिस्थितीमध्ये आपण जे आता धडा शिकवण्याची जी भाषा करतोय ते केवळ फक्त बोलाची भात आणि बोलाची कढी आपण जे म्हणतो तसं असता कामा नये. एका बाजूला आपण सर्जिकल
आता काश्मीर व्हॅलीच्या फक्त एकच रस्ता आहे, त्याच्यामुळे सैन्याचा कॉन्व्हॉय किंवा सैन्याच्या गाड्या जाण्याकरता एकच रस्ता असल्यामुळे.
नक्कीच हेमंत महाजन बोलत होते. अर्थात सैन्याच्या गाड्या जाण्यासाठी एकच रस्ता त्या ठिकाणी होऊन असतो आणि तिथेच हा ब्लास्ट करण्यात आलेला आहे. अक्षरशः घात लावून हा ब्लास्ट इथे करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये एकोणीस अठरा जवान आता शहीद झालेले आहेत आणि हा आकडा वाढण्याची आणखी भीती व्यक्त केली जाते. हे दोन्ही दृश्य आपण इथे पाहतोय. एक दोन हजार सोळाचा आहे उरी मधलं, इथे जवळपास एकोणीस जवान शहीद झालेले होते. उरी हा सगळ्यात मोठा हल्ला होता. पहिल्यांदा मोदी सरकार आल्यानंतरचा सगळ्यात मोठा हल्ला उरीमध्ये झाला होता. त्यानंतर पठाणकोटचा हल्ला आणि आता हा पुलवामामधला हल्ला. या ठिकाणाहून जवान जाणार आहेत, त्याची रेकी करण्यात आलेली होती, गाडी रस्त्याच्या कडेला ठेवण्यात आली होती आणि दोनशे किलो स्फोटक त्या गाडीमध्ये होती. या गाडीचा स्फोट झालेला आहे. मात्र दोनशे किलो स्फोटक या गाडीमध्ये नेमकी आलीच कशी? ही गाडी इथे उभी असताना कोणाला शंका कशी आली नाही? अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. गुप्तचर यंत्रणांवर देखील एक प्रश्नचिन्ह इथे उपस्थित केलं जात आहे. आता डोवाल या संदर्भातली बैठक घेत आहे राजनाथ सिंग, उद्या श्रीनगरमध्ये पोहोचतायत आणि या सगळ्याची पाहणी करणार आहेत. मात्र आताचा हा सगळ्यात मोठा हल्ला आहे. अशा वेळेला भारत आता पाकिस्तानला नेमका कसं उत्तर देणार? विजय कुमार यांनी या सगळ्या संदर्भामध्ये काही वेळापूर्वी काय सांगितलं ते पुन्हा एकदा आपण ऐकूया.
जो इंफॉर्मेशन हमारा पास है, एक आदिल का नाम आया था, उनका फोटोग्राफ भी उन्होंने पब्लिश किया है, बट कोई सबूत नहीं है, प्रूफ अभी तक नहीं है. हमारा F S L forensic team, बाकी टीम वहाँ पहुँचा है. Uh, as far as the death is concerned, I was told it was initially eighteen. Three people were taken to the hospital. They also were in very critical condition, so it could be twenty. But I am only basing on telephonic reports I am getting from the field.
विजय कुमार यांची ही प्रतिक्रिया. अर्थात ज्या जैश ए मोहम्मदचा अतिरेकी आदिल अहमद दार यांना हा हल्ला केलेला आहे. आत्मघातकी हल्ला त्यांना केला. इथे घात लावून हा हल्ला करण्यात आलेला आहे. दोनशे किलो स्फोटकांची गाडी घेऊन हा आदिल त्या ठिकाणी उभा होता, त्या गाडीचा हा स्फोट झालेला आहे. लष्कराच्या गाड्या ज्यावेळेला इथून जात होत्या त्यावेळेला एका गाडीजवळ हा स्फोट झाला. एकोणीस जवान यामध्ये आता शहीद झालेत. ॲनिमेशनच्या माध्यमातून आपण पाहतोय की कशा प्रकारे हा हल्ला झालेला आहे. लष्कराच्या गाड्या इथून जात होत्या, एकच महामार्ग आहे ज्याहून हा ताफा सगळा जात होता आणि इथेच या गाडीनं घात केलेला आहे. आयईडीचा स्फोट इथे झाला. जवळपास दोनशे किलो स्फोटक या गाडीमध्ये होती आणि या गाडीचा स्फोट या ठिकाणी झाला. हा जो आदिल अहमद दार आहे जो गाडी घेऊन या ठिकाणाहून जात होता आणि हा स्फोट इथे घडवण्यात आलेला आहे. यापूर्वी याची रेकी करण्यात आली असावी किंवा मग अडीच हजार सैन्याचा ताफा या ठिकाणाहून जातोय याची माहिती या अतिरेक्यांना नक्की असणार. घात लावून हा हल्ला करण्यात आलेला आहे. ग्राफिकच्या माध्यमातून आपण ॲनिमेशनच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपण पाहतो की कशा प्रकारे हल्ला झाला. जवळपास लष्कराच्या सत्तर गाड्या या ठिकाणाहून जात होत्या आणि या एका गाडीजवळ हा स्फोट करण्यात आला. गाडीमध्ये खूपसे सैनिक होते, त्यातले बरेचसे पंचेचाळीसहून अधिक जवान यामध्ये जखमी देखील झालेले आहेत. दुर्दैवानं यामध्ये अठरा जण शहीद झालेले आहेत. आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. आदिल अहमद दारचा फोटो आपण या ठिकाणी पाहतोय. हाच तो जैश ए मोहम्मदचा अतिरेकी आहे. जवळपास पंचवीस एक पंचवीस ते तीस वयोगट असावा त्याचा आणि याच आदिल या ठिकाणी हा हल्ला केलेला आहे. दोनशे किलो स्फोटक घेऊन तो आपली गाडी घेऊन या ठिकाणाहून जात होता आणि तिथे त्यांनी स्फोट घडवलाय आणि यामध्ये अठरा जवान शहीद झालेत. अधिक अपडेटसाठी जाऊयात ऋषीकडे. ऋषी, काय अपडेट?
नक्कीच या सगळ्या संदर्भात एक गोष्ट मात्र नक्की की आता मात्र संपूर्ण देशात संतापाची लाट उसळलेली आहे आणि या सगळ्या परिस्थितीवर संपूर्ण लष्करानं असेल, संपूर्ण सरकारनं असेल, सुरक्षा व्यवस्थेनं असेल, नियंत्रण आणण्यासाठी आता जोरदार प्रयत्न चालवले आहेत. पण एक गोष्ट आणखीन एक आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की कारण या ठिकाणी एक तारीख मिळते आहे, पंधरा जानेवारी दोन हजार अठराला याच ठिकाणी, पंधरा फेब्रुवारी दोन हजार अठराला याच ठिकाणी पंजगामच्या एका सेक्टरजवळ हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता, पण तो प्रयत्न सुरक्षा दलाच्या सतर्क जवानांच्या सतर्कतेमुळे उधळून लावला होता.
आणि आता या दहशतवादी हल्ल्यासंदर्भामध्ये आता आणखी एक मोठी बातमी, ती म्हणजे या हल्ल्यामध्ये तीस जवान शहीद झालेले आहेत. पुलवामामधल्या शहीदांचा आकडा आता तीस वर पोहोचलेला आहे. आतापर्यंत इतका मोठा हल्ला कधीच झाला नव्हता. यामध्ये तीस जवान एका वेळेला शहीद झालेले आहेत. थेट जाऊयात अपडेटसाठी ऋषीकडे. ऋषी, काय माहिती या संदर्भात, काय अपडेट?
नक्कीच या सगळ्या संदर्भात आता आलेली माहिती की शहीदांचा आकडा हा तीस वर गेलाय. सुमारे एकोणचाळीस पेक्षा जास्त जवान या बसमध्ये होते आणि त्याच बसला आदिलनं आपली जी कार होती ती धडकली होती. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे, पण जखमींवर उपचार देखील तातडीनं सुरू झाले आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं. या सगळ्या संदर्भात दिल्लीहून राजकीय घडामोडी देखील जोरदार वेगवान घडामोडी घडतायत, कारण राजनाथ सिंग यांनी सीआरपीएफची जी डीजी आहेत त्यांच्याशी थेट बातचीत केलेली आहेत. उद्या ते भेट देणार आहेत. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवर थेट दिल्लीहून लक्ष ठेवलं जात आहे. अर्थातच डोवाल हे पंतप्रधानांना या सगळ्या संदर्भात वारंवार अपडेट देत आहेत. पण तीस हा आकडा वाढल्यामुळे संपूर्ण देशात पुन्हा एकदा चिंतेचं वातावरण पसरलंय. या सगळ्यावर आता संपूर्ण सरकारकडनं बदला कसा घेण्यात येतोय, कारण देशभरातनं हीच भावना व्यक्त होते, याचा बदला घ्या, बदला घ्या. अर्थात जेटली यांनी देखील आम्ही याचा बदला घेऊ असं म्हटलंय, पण जैश ए मोहम्मदकडनं या सगळ्या संदर्भात पुढची येणारी अपडेट्स आणि सगळ्यात महत्त्वाचं देशाच्या सैन्याकडनं केली जाणारी हालचाल या सगळ्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. निखिला,
नक्कीच ऋषी, आतापर्यंतचा हा सगळ्यात खरं तर मोठा हल्ला आहे. आतापर्यंत लष्करी जवानांवर जेवढे काही हल्ले झाले त्यामध्ये इतके जवान कधीच शहीद झाले नव्हते. आताचा हा खरं तर सगळ्यात इतका मोठा हल्ला की दोनशे किलो स्फोटकं त्यामध्ये होती, आयईडीचा हा स्फोट झालेला आहे. त्यामुळे आपण ह्याची तीव्रता आपण समजू शकतो की किती असावी. आता तीस जवान यामध्ये शहीद झालेले आहेत, खूप मोठा खरं तर हा आकडा आहे.
नक्कीच निखिला, या सगळ्या या या सगळ्यानंतर निखिला प्रश्न हा निर्माण होतो की काही वेळापूर्वी हेमंत महाजन, ब्रिगेड कर्नल ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी असं म्हटलं होतं की हे सगळं शोधणं म्हणजे गवतातनं गंजीतनं सुई शोधण्यासारखं आहे. पण एक नक्की यावेळी प्रश्न निर्माण होतो की जर एखाद्या साध्या नेत्याला देखील त्याचा ताफा जात असताना पूर्ण चौकशी होते, तर यावेळी सैन्याचे जवान जे दोन हजार अडीच हजार आकडा आहे त्यावेळी त्या रस्त्याची चौकशी का झाली नाही, हा देखील प्रश्न उपस्थित होणार आहे. कारण सैन्याचे जवान ही देशाची राष्ट्रीय प्रॉपर्टी आहे आणि म्हणून हा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे. आजपर्यंतचे हल्ले पठाणकोट असेल, उरी असेल आणि नंतर आता हा पुलवामाचा असेल, या निमित्तानं देशाच्या सुरक्षाविषयक धोरणावरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहे.
नक्कीच
निखिला,
नक्कीच ऋषी, मी पुन्हा एकदा अपडेटसाठी तुमच्याकडे येते. मात्र सगळ्यात मोठा असा हा देशावरचाच खरं तर हल्ला आपल्याला मानायला हवा. यामध्ये तीस जवान शहीद झालेत. पाकिस्तानला धडा शिकवा अशाच प्रतिक्रिया सध्या आता संपूर्ण देशभरातून येत आहेत. काही प्रतिक्रिया घेणार आहोत, एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि लगेच परत येऊया. आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, शहीदांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. काही वेळापूर्वीच अरुण जेटली आणि राजनाथ सिंग यांच्या देखील प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि याला याचा चोख उत्तर दिलं जाईल अशी प्रतिक्रिया राजनाथ सिंग यांनी देखील दिली आहे. आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, पंतप्रधानांनी म्हटलंय शहीदांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. थेट अपडेटसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी ऋषी यांच्याकडे. ऋषी, काय अपडेट?
मोठी बातमी येते ती म्हणजे पंतप्रधानांनी केलेलं ट्विट, कारण पंतप्रधानांचा दिलासा हा सैन्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. पंतप्रधानांनी जे काही महत्त्वाचे शब्द म्हटले ते म्हणजे या सगळ्या सैनिकांचं बलिदान व्यर्थ जाऊ दिलं जाणार नाही. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट त्यांनी अशी म्हटली आहे की यावेळी देश हा संपूर्ण सैन्यासोबत आहे, त्यांच्या दुःखात सहभागी आहे. ज्या पद्धतीने निखिल आपण म्हटलं की देशाच्या सोबत सैन्याच्या सोबत राहण्याची एक सगळ्यात मोठी जबाबदारी आज आपल्यावर आहे आणि पंतप्रधानांनी नेमके हाच धीर आज या संपूर्ण सैन्याला देशाला दिलेला आहे.
नक्कीच ऋषी, मात्र उरी आणि पठाणकोटच्या हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईकनं या सगळ्या दहशतवादी कारवायांना भारतानं उत्तर दिलं होतं.
निखिला,
आता नेमकं भारत काय करणार? पाकिस्तानला धडा शिकवा अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया संपूर्ण देशभरातून येत आहेत.
नक्कीच या सगळ्या संदर्भातच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या वारंवार सोशल मीडियामधनं येत आहेत, ट्विटर असतील, फेसबुक असेल, प्रत्येकाची मागणी ही आहे जो उरीनंतर आपण जशास तसं उत्तर दिलं त्या जशास तसं उत्तर देण्याची मागणी आज होते. जेटलींनी ज्या पद्धतीनं म्हटलं, राजनाथ सिंग यांनी म्हटलं की एकाला दहा जणांचे आपण बळी घेऊ, पण यावेळेला उत्तर देणं आणि शांतता प्रस्थापित करणं या दोन गोष्टींची मागणी होते. कारण एक लक्षात घेतली पाहिजे की सैन्यावरचा सगळ्यात मोठा हल्ला, अडीच हजार जवानांना टार्गेट करण्यात आलं होतं. एक दोनशे किलो आयडीचा वापर करून एक कार थेट धडक देते. देशाच्या सुरक्षिततेला हे आव्हान आहे, म्हणूनच आज देश संतप्त झालाय, विचारतोय त्यांना जशास तसं उत्तर द्या. निखिला.
नक्कीच ऋषी, पुन्हा एकदा येते मी तुमच्याकडे. मात्र पुलवामामध्ये जो हल्ला झाला त्यातल्या काय दहा महत्वाच्या गोष्टी आहेत त्या देखील आपण इथे पाहूयात. आता फक्त पाहतोय आपण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पहिली प्रतिक्रिया, जवानांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही असं ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची सध्या दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये राजनाथ सिंग देखील आता उपस्थित होत आहेत आणि उद्या राजनाथ सिंग श्रीनगरमध्ये देखील जाणार आहेत. मात्र या हल्ल्यामधल्या दहा महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत त्या देखील आपण पाहूया. सीआरपीएफच्या कॉन्व्हॉयवर हा हल्ला झालेला आहे. तीस जवान यामध्ये शहीद झालेत. आकडा वाढण्याची आणखी भीती आहे. एका लष्कराच्या या गाडीमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जवान होते. जम्मूहून श्रीनगरला जात होता सीआरपीएफचा हा ताफा. पुलवामामध्ये रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कारमध्ये दोनशे किलो स्फोटकांचा हा स्फोट झालेला आहे. आजी अडीच हजार जवानांचा कॉन्व्हॉय या ठिकाणाहून जात होता आणि तिथेच हा आत्मघाती असा हल्ला झालेला आहे. ब्लास्ट केल्यानंतर अतिरेक्यांकडून गाडीवर गोळीबार देखील करण्यात आलेला आहे. राजनाथ सिंग आता उद्या काश्मीरच्या दौऱ्यावर जात आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची तातडीची बैठक दिल्लीमध्ये बोलावण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे आणि पंतप्रधानांनी जवानांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. जैश ए मोहम्मद यांनी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. याच मोठ्या बातमीवर आपण राहणार आहोत, अधिक अपडेट देखील घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि लगेच परत येऊया.